सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
संत निरंकारी मिशन मार्फत गोठेघर तलावावर स्वच्छता अभियान. संत निरंकारी मिशन तसेच संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी 23 फेब्रुवारी रोजी बाबा हरदेव सिंह महाराज यांच्या शिकवणीतून प्रेरित होऊन दरवर्षी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. यावर्षी देखील 23 फेब्रुवारी रोजी शहापूर तालुक्यातील गोठेघर ग्रामपंचायत हद्दीतील साई भगवान लॉन्स शेजारी असलेल्या तलावावर स्वच्छता अभियान राबवून संत निरंकारी सेवा दलाने तलावाच्या अवतीभवती असलेल्या लहान मोठी झुडपे तसेच घनकचरा साफ करून तलावावर स्वच्छता जल आणि स्वच्छता मन अभियान राबवले. विद्यमान सद्गुरू सुदीक्षाजी महाराज यांच्या कल्पनेने व त्यांच्या आदेशाने साल 2023 पासून प्रोजेक्ट अमृत या नावाने स्वच्छ जल स्वच्छ मन या ब्रीदवाक्याने पाण्याचे ठिकाण तसेच नदी, तलाव यांच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. मागील वर्षी गंगा देवस्थान शहापूर या ठिकाणी देखील नदीच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला होता. त्याचप्रमाणे यावर्षी गोठेघर तलावाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे.
स्वच्छता अभियान हा राबवत असतो. आता येत्या 3 वर्षापासून सद्गुरू माता सुदीक्षा जी माताजी यांच्या आदेशानुसार हा प्रोजेक्ट अमृत हा हाती घेण्यात आलेला आहे. याचा उद्देश हाच आहे की स्वच्छ जल आणि स्वच्छ मन. ह्या पाण्यामध्ये जी प्रदूषण आहे, जो प्रदूषण म्हटलं गेलं की अंदर आतमध्ये जो प्रदूषण असेल आणि बाहेर असेल तो दोन्ही हानिकारक असल्यामुळे सद्गुरू माताजींचा आदेश आला की पाणी स्वच्छ करायचं, पाणी स्वच्छ करायचं, पाणी स्वच्छ झालं, स्वच्छ जल तर स्वच्छ मन देखील होईल. तर आम्ही सगळे वॉटर बॉडीज जेवढ्या आहेत त्या क्लिनिंग करण्याचा हा 3 वर्षापासूनचा उपक्रम चालू केलेला आहे. गेल्या वर्षी देखील आम्ही गंगा देवस्थान इथला सर्व परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. आम्ही दरवर्षी वेगवेगळे ठिकाणे निवडत असतो. यावेळेस देखील आम्ही हा गोठेघर ग्रामपंचायत हद्दीमधला गोठेघरचा तलाव हा आम्ही हा स्वच्छ करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो हा परिसर आमचा स्वच्छ करण्याचा आम्हाला आदेश आला आहे, तर आम्ही हा इथे स्वच्छता अभियान करतो.
सदर कार्यक्रमासाठी शहापूर ब्रांचचे मुखी आ. शेळके सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर, चांडरोटी, बेंडवळ, पवसपाडा, तांबडमाळ, सावरोळी, बोरीचापाडा, आसनगाव, आटगाव, अर्जुली, पेंढारगोळ, गणेशवाडी इत्यादी ठिकाणाहून सेवादल युनिट नंबर 1009चे सर्व महिला व पुरुष सेवादल तसेच साधसंगत मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे.